नमस्कार. आज आपल्या हातात काही सरकारी कागदपत्र आहेत आणि एक प्रश्न आहे जो हजारो भावी शिक्षकांना सतावतोय. एका अभ्यासू श्रोत्याने आम्हाला काही शासन निर्णय, पत्र आणि बातम्या पाठवून एक प्रशासकीय कोडं सोडवायला सांगितलं आहे. कोडं असं आहे की TET 2025 नंतर जी मोठी शिक्षक भरती होणार आहे ती नक्की कोणत्या वर्षीच्या आकड्यांवर आधारित असेल? 2024-25च्या त्या वादग्रस्त संच मान्यतेवर की मग 2025-26च्या नव्या आकड्यांवर? हा प्रश्न साधा वाटत असला तरी याच्या उत्तरावर हजारो पदांचं भवितव्य अवलंबून आहे. आपल्याकडे जी कागदपत्र आहेत ती या गोंधळाची पूर्ण कहाणी सांगतात. चला तर मग या कागदपत्रांची तपासणी करून या प्रशासकीय चक्रव्यूहातून मार्ग काढूया आणि श्रोत्याच्या प्रश्नाच्या मुळाशी जाऊया.
ठीक आहे, तर या सगळ्याच्या केंद्रस्थानी दोन शब्द सतत येत आहेत, संच मान्यता आणि समायोजन. आपण पुढे जाण्याआधी हे नेमकं काय आहे आणि नवीन भरतीशी याचं नातं काय हे थोडं सोपं करून सांगूया का? कारण याच पायावर सगळी इमारत उभी आहे. अगदी बरोबर. हा पाया समजून घेणं खूप महत्वाचं आहे. संच मान्यता म्हणजे सोप्या भाषेत शाळेत शिकणाऱ्या आधार कार्ड प्रमाणित विद्यार्थ्यांच्या संख्येवरून तिथे किती शिक्षक असायला हवेत याचा सरकारी गणित.
अच्छा.
म्हणजे विद्यार्थी जास्त तर शिक्षक जास्त, विद्यार्थी कमी तर शिक्षक कमी. ही झाली पदांची निश्चिती. आणि दुसरा शब्द आहे समायोजन. समजा एखाद्या शाळेत विद्यार्थी संख्या घटली आणि तिथे पाचपैकी एक शिक्षक अतिरिक्त ठरला तर त्याला कामावरून काढलं जात नाही. त्याला दुसऱ्या अशा शाळेत पाठवलं जातं जिथे शिक्षकांची जागा रिकामी आहे. या प्रक्रियेला समायोजन म्हणतात.
म्हणजे हे एक प्रकारे अंतर्गत बदली किंवा इंटरनल ट्रान्सफर सारखं झालं, बरोबर?
अगदी. पण मग शासनाचं जे धोरण आहे, आधी समायोजन मग भरती, त्याचा अर्थ असा होतो का की नवीन उमेदवारांसाठी ही एक प्रकारची वेटिंग लिस्ट आहे? आधी घरातल्या अतिरिक्त शिक्षकांना जागा द्या, मगच बाहेरच्यांना प्रवेश. तुम्ही अगदी अचूक शब्द वापरलात. सरकार आधी आपल्या घरातल्या लोकांना म्हणजे अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना जागा देतं.
हां.
आणि त्यानंतर ज्या जागा उरतात त्याच जागा पवित्र पोर्टलवर नवीन भरतीसाठी जाहीर होतात.
अच्छा, म्हणजे म्हणूनच कोणती संच मान्यता वापरली जाते हे इतकं महत्वाचं ठरतं.
हो, कारण त्यावरच अतिरिक्त शिक्षक किती आणि नवीन भरतीसाठी जागा किती हे सगळं अवलंबून असतं.
हे चित्र आता स्पष्ट झालं. चला तर मग आपल्या कथानकाच्या पहिल्या भागाकडे वळूया. श्रोत्यांनी पाठवलेल्या कागदपत्रांमध्ये 2024-25च्या संच मान्यतेबद्दल बराच गोंधळ दिसतोय. हा मार्ग सरकारने सुरू तर केला, पण तो मध्येच का थांबला? तिथे नेमकं काय घडलं?
ही एक मोठी रंजक कहाणी आहे. याची एक क्रमवारी आहे.
सरकारने 15 मार्च 2024 रोजी एक GR म्हणजे शासन निर्णय काढला आणि 30 सप्टेंबर 2024च्या विद्यार्थी संख्येच्या आधारावर 2024-25ची संच मान्यता निश्चित केली.
बरं.
इतकंच नाही, तर शिक्षण संचालकांनी 5 डिसेंबर आणि 19 डिसेंबर 2025 पर्यंत यानुसार अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन पूर्ण करण्याचे आदेशही सर्व जिल्हा परिषदांना दिले.
थांबा, म्हणजे कागदोपत्री सगळं ठरलं होतं.
हो.
मग अडचण कुठे आली? प्लॅन तर तयार होता, मग गाडी रुळावरून का घसरली?
गाडी घसरली कारण विविध शिक्षक संघटनांनी यावर तीव्र आक्षेप घेतला. संघटनांचं म्हणणं असं होतं की सरकारने विद्यार्थी संख्येचे जे निकष लावले होते ते खूप कडक आणि अवास्तव होते.
अवास्तव म्हणजे?
म्हणजे त्यामुळे अनेक शाळांमध्ये जिथे प्रत्यक्ष शिक्षकांची गरज होती, तिथेही शिक्षक कागदोपत्री अतिरिक्त ठरत होते.
अच्छा, म्हणजे हा आकड्यांचा खेळ होता. पण याचा परिणाम काय झाला असता?
याचा थेट परिणाम असा झाला असता की राज्यात हजारो शिक्षक अतिरिक्त ठरले असते.
बापरे!
आणि आधी समायोजन मग भरती या नियमानुसार या सगळ्या अतिरिक्त शिक्षकांना सामावून घेतल्यानंतर नवीन भरतीसाठी जागाच शिल्लक राहिल्या नसत्या.
अरे देवा!
हो, हा फक्त आकड्यांचा खेळ नव्हता, तर हजारो नवी नोकऱ्यांचा प्रश्न होता. त्यामुळेच संघटनांनी याला जोरदार विरोध केला. प्रकरण न्यायालयातही गेलं आणि मोठा दबाव निर्माण झाला.
थांबा, म्हणजे अक्षरशः ऐनवेळी सगळं थांबवलं गेलं? विचार करा, ज्या जिल्ह्यांनी ही प्रक्रिया सुरू केली असेल त्यांचं काय झालं असेल? हे प्रशासकीय गोंधळाचं एक उत्तम उदाहरण आहे. पण मग याचा अर्थ काय घ्यायचा? तो 15 मार्च 2024चा मूळ GR रद्द झालाय का?
नाही, आणि इथेच तर खरी गंमत आहे. 29 नोव्हेंबर 2025च्या संचालक कार्यालयाच्या एका पत्रातून हे स्पष्ट होतं की समायोजनाची प्रक्रिया थांबवण्यात आली आहे, पण मूळ GR तांत्रिकदृष्ट्या रद्द झालेला नाही.
हे थोडं गोंधळात टाकणार आहे. GR आहे पण प्रक्रिया नाही, हे कसं शक्य आहे?
याला एका उदाहरणाने समजावून घेऊ. समजा तुम्ही प्रवासासाठी एक नकाशा, तो 15 मार्चचा GR, मंजूर केला आहे. पण रस्त्यात काहीतरी अडथळा आल्यामुळे किंवा संघटनांच्या विरोधामुळे तुम्ही प्रत्यक्ष प्रवास म्हणजे समायोजन प्रक्रिया थांबवला आहे.
ओके.
नकाशा अजूनही तुमच्या खिशात म्हणजे वैध आहे, पण तुम्ही तो वापरत नाही आहात. उलट सरकार आता नवीन, अधिक चांगला आणि बिनविरोध नकाशा म्हणजेच 2025-26ची संच मान्यता बनवण्याच्या तयारीत आहे.
वाव! म्हणजे 2024-25चा मार्ग बंद आहे, तर 2025-26चा मार्ग तयार होतोय. मग स्वाभाविकच आपल्या चर्चेचा पुढचा टप्पा हाच आहे. या नवीन 2025-26च्या संच मान्यतेबद्दल आपल्या श्रोत्यांमध्ये काय माहिती आहे? श्रोत्यांनी म्हटले की ही फायनल होण्यास तयार आहे.
होय, सरकार आता पूर्णपणे या नवीन माहितीवर लक्ष केंद्रित करत आहे. 2025-26च्या संच मान्यतेसाठी शिक्षण विभागाने स्वतंत्रपणे माहिती गोळा करायला सुरुवात केली आहे. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळांना त्यांची शिक्षक आणि विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्यास सांगितलं गेलं आहे.
अनेक जिल्हास्तरीय पत्रांमध्ये यासाठी 31 जुलै 2025 ही कट ऑफ तारीख नमूद केलेली दिसते.
आणि ही माहिती शालार्थ आणि UDC यांसारख्या पोर्टल्सवर अपडेट करायला सांगितली आहे, बरोबर? हे पोर्टल्स इतके महत्वाचे का आहेत?
अगदी. हे महत्वाचं आहे कारण ही सरकारची अधिकृत डिजिटल तिजोरी आहे. UDCमध्ये शाळेची आणि विद्यार्थ्यांची माहिती असते, तर शालार्थमध्ये शिक्षकांच्या पगाराची आणि नोकरीची माहिती असते. इथे नोंदवलेला प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक शिक्षकच अधिकृत मानला जातो. त्यामुळे या पोर्टल्सवरची अचूकता थेट संच मान्यतेच्या गणितावर आणि शिक्षकांच्या पदांवर परिणाम करते.
पण हा डेटासुद्धा आधार प्रमाणित विद्यार्थ्यांवर अवलंबून आहे, नाही का? आणि इथेच एक मोठा धोका दडलेला दिसतोय. विचार करा, ग्रामीण किंवा दुर्गम भागातील शाळांमध्ये जिथे विद्यार्थ्यांचे पालक कामासाठी स्थलांतर करतात किंवा जिथे इंटरनेटची सोय नाही, तिथे किती विद्यार्थ्यांचं आधार प्रमाणीकरण वेळेवर होत असेल?
हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. यामुळे शहरातली आकडेवारी आणि गावातली आकडेवारी यात मोठी तफावत निर्माण होऊ शकते. ज्या शाळेत आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या कमी दिसेल, तिथे शिक्षक अतिरिक्त ठरण्याचा धोका वाढतो.
म्हणजे कागदोपत्री आकडेवारीमुळे ग्रामीण शाळांमधली पदं धोक्यात येऊ शकतात.
बरोबर, जरी तिथे प्रत्यक्षात विद्यार्थ्यांची संख्या जास्त असली तरी. हा या संपूर्ण डेटा आधारित प्रक्रियेचा एक मोठा आणि संवेदनशील पैलू आहे.
हे चित्र आता अधिकच गुंतागुंतीचं होतंय. एका बाजूला 2024-25चा अर्धवट सोडलेला वादग्रस्त मार्ग आहे, दुसऱ्या बाजूला 2025-26चा तयार होणारा पण स्वतःच्या वेगळ्या समस्या असलेला नवा मार्ग आहे. मग आता कळीचा प्रश्न, TET 2025ची परीक्षा दिल्यानंतर उमेदवारांची भरतीची गाडी यापैकी कोणत्या रुळावरून धावणार आहे?
या मोठ्या चित्राचे दोन भाग केले पाहिजेत, म्हणजे गोंधळ होणार नाही. पहिला भाग आहे टाईट परीक्षा. ही फक्त एक पात्रता परीक्षा आहे. ती उमेदवाराला एक गुणपत्रक देते, ज्यावर त्याचा स्कोअर असतो. या परीक्षेचा संबंध कोणत्याही विशिष्ट वर्षाच्या रिक्त जागांशी नसतो. ही फक्त तुमची पात्रता ठरवते.
म्हणजे टाईट परीक्षा हे एक प्रकारे रेल्वेचं तिकीट काढण्यासारखं आहे. तुमच्याकडे तिकीट आहे म्हणजे तुम्ही प्रवासाला पात्र आहात.
अगदी बरोबर. आणि दुसरा भाग आहे प्रत्यक्ष भरती प्रक्रिया, जी पवित्र पोर्टलद्वारे होते. ही म्हणजे तुमची प्रत्यक्ष रेल्वे गाडी. ही प्रक्रिया टेट परीक्षेच्या निकालानंतर सुरू होते आणि या गाडीसाठी म्हणजे भरतीसाठी कोणत्या वर्षाची संचमान्यता वापरायची हे स्वतंत्रपणे येणाऱ्या शासन निर्णयात किंवा भरतीच्या जाहिरातीत स्पष्ट केलं जातं.
म्हणजे अंतिम निर्णय भरतीच्या प्रत्यक्ष जाहिरातीच्या वेळी होईल, पण आत्तापर्यंतच्या आपल्या चर्चेनुसार आणि कागदपत्रांच्या विश्लेषणानुसार जास्त शक्यता कशाची वाटते? प्रशासकीय आणि व्यावहारिक दृष्टिकोनातून सरकार कोणता मार्ग निवडू शकतं?
व्यावहारिकदृष्ट्या विचार केल्यास 2025-26ची संचमान्यता वापरण्याची शक्यता खूप जास्त आहे. हो, याची काही ठोस कारणं आहेत.
पहिलं, 2024-25ची प्रक्रिया वादग्रस्त, संघटनांच्या विरोधामुळे थांबलेली आणि कायदेशीर पेचात अडकलेली आहे. त्यावर पुन्हा काम सुरू करणं म्हणजे परत वाद ओढून घेण्यासारखं आहे.
बरोबर.
दुसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे 2025-26ची आकडेवारी ही नवीन, ताजी आणि अद्ययावत आहे. ती 2025 सालामध्येच अंतिम होत आहे, जे TET 2025 परीक्षेच्या वेळेनुसार सुसंगत आहे. प्रशासकीयदृष्ट्या सर्वात नवीन आणि अचूक माहिती वापरणे हे नेहमीच तर्कसंगत आणि कायदेशीरदृष्ट्या सुरक्षित ठरते. त्यामुळे सरकार जुना वादग्रस्त डेटा सोडून नवीन आणि स्वच्छ डेटा वापरेल अशी दाट शक्यता आहे.
पण समजा काही अनपेक्षित कायदेशीर किंवा धोरणात्मक कारणांमुळे सरकारला जुन्याच म्हणजे 2024-25च्या संच मान्यतेनुसारच भरती करायची असेल तर ते शक्य आहे का?
शक्य आहे, पण त्यासाठी सरकारला एक स्पष्ट आणि ठोस कारण असलेला नवीन शासन निर्णय काढावा लागेल. त्यात त्यांना नमूद करावं लागेल की 2024-25चा डेटा का वापरला जात आहे. पण सध्याच्या परिस्थितीत उपलब्ध कागदपत्रांमध्ये तसे कोणतेही संकेत किंवा आदेश दिसत नाहीयेत.
ओके.
त्यामुळे सर्व दिशा 2025-26कडेच बोट दाखवत आहेत.
तर या सगळ्याचा अर्थ TET 2025ची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी काय आहे? त्यांनी या प्रशासकीय रस्सीखेचीतून कोणता बोध घ्यावा?
या सगळ्या विश्लेषणाचा एकच महत्त्वाचा निष्कर्ष आहे, उमेदवारांसाठी खरी लढाई टेट परीक्षेत नाही, तर शिक्षण विभागाच्या दोन वेगवेगळ्या वर्षांच्या आकडेवारीच्या रस्सीखेचीत आहे. एका बाजूला 2024-25चा वादग्रस्त पण रेकॉर्डवर असलेला डेटा आहे आणि दुसऱ्या बाजूला 2025-26चा नवीन पण अजून पूर्ण न झालेला डेटा. सरकार यापैकी कोणता पर्याय निवडतं यावर हजारो पदांचं भवितव्य ठरेल. ही केवळ प्रशासकीय प्रक्रिया नाही, तर एक धोरणात्मक निवड आहे.
खरंय. आणि रिक्त पदांची नेमकी संख्या आणि कोणती संच मान्यता वापरली जाईल हे शिक्षण विभागाच्या पवित्र पोर्टलवरील अधिकृत जाहिरात आल्यावरच 100% निश्चित होईल, हेही तितकंच खरं.
अगदी. आमचं विश्लेषण जरी 2025-26च्या संच मान्यतेकडे झुकत असलं तरी अंतिम शब्द हा अधिकृत शासन निर्णयाचाच असेल. त्यामुळे अफवांवर विश्वास न ठेवता शिक्षण विभागाच्या अधिकृत वेबसाईट्सवर लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तयारी सुरू ठेवा, पण डोळे आणि कान उघडे ठेवा.
आणि जाता जाता एक विचार. या संपूर्ण प्रक्रियेचा केंद्रबिंदू विद्यार्थ्यांची आधार प्रमाणित संख्या आहे. आपण यावर आधी बोललो, पण याचा दीर्घकालीन परिणाम काय असू शकतो याचा विचार करा. जर तंत्रज्ञानातील अडचणींमुळे, स्थलांतरामुळे किंवा माहिती भरण्यातील चुकांमुळे ग्रामीण आणि दुर्गम भागातील शाळांमधील विद्यार्थ्यांची आधार प्रमाणित संख्या सातत्याने कमी दिसू लागली, तर येत्या काही वर्षात त्या शाळांमधील शिक्षकपदं कायमची कमी होतील का? आणि यामुळे शहरी आणि ग्रामीण शिक्षणाच्या गुणवत्तेत एक मोठी दरी निर्माण होईल का? हा केवळ भरतीचा नाही, तर शैक्षणिक समतेचाही प्रश्न आहे. यावर विचार करायला हवा.